नमस्कार, आज आपण सर्वजणांच्या परिचयात नसलेली अशी ही कर्डीची भाजी आहे. ही सर्वांना माहिती आहे का नाही हे सुद्धा मला माहीत नाही, पण ही आवर्जून आपल्या आहारामध्ये असायला हवी अशी ही पौष्टिक भाजी आहे. तर ही अशा पद्धतीची भाजी असते. याला करडई येतात आणि त्या करडईचं पुन्हा तेलसुद्धा काढलं जातं, परंतु ही कोवळी असतानाच भाजी बनवली जाते. तर पाहू शकता अशा पद्धतीने ही डायरेक्टली उपटूनच आणली जाते आणि पुन्हा ह्याची भाजी आपण बनवतो. तर कोवळी असतानाच ह्याची भाजी बनवली जाते. आता ही भाजी आपण जुड्या बाजारात विकत मिळतात, ते विकत आणलेली आहे. आता अगोदरच आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर आपण बारीक अशी कट करून घेणार आहोत. तर या भाजीची सुकी भाजीसुद्धा बनवली जाते, त्याचबरोबर पातळ भाजीसुद्धा बनवली जाते. तर मी आज पातळ भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आपला देठाकडचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोड्याशा जाडसर अशा पानच आहेत, त्याला ही पानच असतात, तीसुद्धा आपल्याला ठेवायची आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला बारीक अशी ही भाजी कट करून घ्यायची आहे. तर मस्त अशी ही भाजी मी बारीक अशी कट केलेली आहे. आता जी राहिलेली भाजी आहे तीसुद्धा आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. खायलासुद्धा ही छान लागते, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा असते आणि हिवाळ्यामध्ये याचा सीझन असतो, म्हणजे हिवाळ्यामध्ये करडई केल्या जातात, तर त्यावेळेला भरपूर प्रमाणामध्ये मिळते. तर आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत सुरुवातीला, कारण आपण पातळ भाजी बनवत आहोत. तर त्यासाठी मी पाणी घातलेलं आहे कढईत, त्यानंतर हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळ घालू शकता. डाळीमुळे भाजी खूप छान लागते. आणि त्यानंतर आपण जी भाजी कट करून ठेवलेली होती ती याच्यामध्ये घातलेली आहे. आता भाजी आपल्याला आत्ता भरपूर दिसत आहे, परंतु पालेभाज्यांचं असंच असतं, दिसताना आपल्याला त्या भरपूर दिसतात आणि शिजल्यानंतर कमी होतात. ही भाजीसुद्धा आपल्याला थोड्या वेळाने कमीच दिसते. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर एक मिनिटानंतर साधारणतः पाहू शकता ही भाजी आपल्याला कमी झालेली दिसत आहे. तर मस्त अशी आपल्याला ही भाजी आता शिजवून घ्यायची आहे. याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. खूप जास्त गाळसुद्धा नाही, परंतु आपल्याला थोडीशी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण आता झाकण ठेवलं होतं. आता भाजी शिजत आहे तोपर्यंत आपल्याला एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे वाटणसुद्धा आपलं तयार आहे आणि या ठिकाणी भाजीसुद्धा ही आपली शिजलेली आहे. खूप जास्त गाळसुद्धा आपल्याला करायची नाही. तर हे जाडसर ज्या थोड्याशा काड्या आहेत त्यासुद्धा स्मॅश होत आहेत, शिजलेल्या आहेत. इथपर्यंतच आपल्याला भाजी शिजवायची आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि याच्यातील पाणी जे आहे ते आपण थोडंसं काढून घेणार आहोत, कारण या भाजीला थोडीशी कडवटसर अशी चव असते, ती जास्त उतरू नये म्हणून आपण याच्यातील पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही ते ठेवू शकता. तर थोडंसं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि थोडं याच्यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. आता ही भाजी जी आहे ते आपल्याला घोटून घ्यायची आहे.
तर याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ दोन चमचे टाकलेलं आहे. तर एकट्याने शूट करताना असं बऱ्याच वेळा होतं की कॅमेरा चालू आहे असं आपल्याला वाटतं आणि ते बंद असतो. तर माझंही असंच झालं आणि बेसन टाकलेलं याच्यामध्ये दाखवायचं राहूनच गेलं. तर मी या ठिकाणी दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. ज्वारीचं पीठसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला छान अशी ही भाजी जी आहे ती हटून घ्यायची आहे, घोटून घ्यायची आहे. तर हे तुम्ही पळीनेच करायचं आहे. तर म्हणजे डाळ जी आहे ती डाळसुद्धा छान राहते, फुटल्या जात नाही. आता भाजी घोटून झाल्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे एक पळी आणि तेल तापल्याच्या नंतर मोहरी घातली आहे, जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर जे हिरव्या मिरची आणि लसणाचं वाटण बनवलेलं आहे ते वाटण घातलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जी आपण घोटून घेतलेली शिजवलेली जी भाजी आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तर छान असं हे वाटण जे आहे ते आपलं परतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे भाजी घातलेली आहे आणि आपल्याला कितपत घट्टसर हवी आहे, कितपत पातळ हवी आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण खूप जास्त पातळसर अशी ही भाजी करणार नाही आहोत, थोडीशी दाटसरच आपल्याला ठेवायची आहे आणि त्या वेतानाच आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर एवढं पाणी मी या ठिकाणी घातलेलं आहे, कारण बेसन पीठ घातलेलं आहे त्यामुळे ही भाजी पुन्हा दाटसरच होते. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा थोडंसं घालणार आहोत, त्यामुळे सुद्धा चवही वाढते. तर आपण मीठ घातलेलं नव्हतं त्यामुळे आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि एकदा हलवून घेऊया आणि छान असं आता एकदा उकळी आणून घ्यायची आहे. तर पाहू शकता या ठिकाणी उकळायला लागलेलं आहे. त्यानंतर आपण जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर अगदी छोटे चमचे मी तीन या ठिकाणी कूट घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपण साधारणतः दोन ते तीन मिनटं किंवा तीन ते चार मिनटं आपण थोडीशी ही पुन्हा छान चव येण्यासाठी शिजवून घेणार आहोत. तर अशी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली ही करडईची भाजी तयार झालेली आहे. खायलाही छान लागते. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे शरीरासाठी सुद्धा फायदेशीर असते, पौष्टिक असते, त्यामुळे ही भाजी असायलाच हवी. आता आपली भाजी तयार झालेली आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. तर पाहू शकता मस्त अशी पौष्टिक असणारी आणि बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसलेली करडईची भाजी आपली तयार आहे. खायला तर खूप छान लागते, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, परंतु हिरव्या भाज्या अशा केलेल्या पातळ भाज्या ह्या भाकरीसोबतच छान लागतात. तर तुम्हालाही आजची बनवलेली करडईची भाजी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.